अभिनव टॅलेंट सर्च परीक्षा 2025ला अभूतपूर्व प्रतिसाद. अभिनव सायन्स अकॅडमी गडहिंग्लज यांच्या वतीने गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड आणि कागल विभागातील इयत्ता 10वीमध्ये शिकणाऱ्या गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी सवलत व प्रेरणा मिळावी ह्या हेतूने दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी गडहिंग्लज, आजरा, नेसरी, कोवाड तालुका चंदगड, नागनवाडी तालुका चंदगड, कापशी, मुरगुड आणि गारगोटी अशा आठ परीक्षा केंद्रावर घेण्यात आलेल्या अभिनव टॅलेंट सर्च परीक्षेत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकूण 3000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. या उपक्रमासाठी उपस्थित पालक व विद्यार्थ्यांनी संस्थेचे डायरेक्टर डॉक्टर अमोल पाटील सर व टीमचे तोंड भरून कौतुक केले व संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल समाधान व्यक्त केले.